नमस्कार, मी Vishnu Vajarde तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dj Marathi. मित्रांनो, veshya वस्तीबाबतचं एक भयानक वास्तव दत्ताजी गुरव यांनी मांडलेलं आहे आपल्या शब्दांमध्ये आणि तेच मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. एकदा नक्की ऐका हा शेवटपर्यंत व्हिडिओ, तुमचे डोळे उघडतील, अंगावर शहारे उभे राहतील, आसवं नाही थांबू शकणार. सायंकाळ झाली की तिच्या वस्तीवर पाखरांचा थवा जमायचा. त्यांच्या किलबिलीनं त्या बदनाम वस्तीला माणसांचा वास लागायचा. दिवसभराचा शीण घालवण्यासाठी लोक तिच्या घराचा उंबरा झिजवायची. <laughs> काही काही कॉलेज तरुण तर आपल्या पेटलेल्या तारुण्याचा माज घालवायला तिच्याच वस्तीत यायचे. मग ढीगभर शुक्राणूंना एका रबरी फुग्यात सोडून लोक मर्द असल्याचा भाव आणायची. हे सारं तिला रोजचं अंगवळणी पडलेलं काम होतं. हो, ती दारू प्यायची, कारण तिच्या शरीराच्या त्रासाला दारू शांत करायची. तिच्या वेदनेची ती एकमेव दवा होती. तिच्या वेदनेची ती एकमेव दवा आहे. तिचं असं प्रामाणिक मत आहे. जुबेदा, कस्टमर आयलाय देख, छोडना नाही उसको, आपा सांगू लागली. तेव्हा त्या कस्टमरला तिनं चांगलंच घोळात घेतलं. मग 15 मिनिटं त्या अंधारल्या खोलीतला खाट कुरकुरत राहिला. दोन शरीराचं मिलन होतं म्हणा अशा वेळेला, पण मनाच्या मिलनाचं काय? टेन्शनमध्ये असलेल्या माणसाला रिलॅक्स करणारं खरं केंद्र म्हणजे या समाजानं टाकून दिलेल्या पण हव्या हव्याशा वाटणाऱ्या वेश्यावस्त्या. माणसाला संभोगातून समाधीकडे घेऊन जाणाऱ्या या वस्तीला मंदिरासारखं पवित्र का म्हणता येऊ नये? देवाला तर रोजच पूजलं जातं, पण हवं तसं सुख देणाऱ्या वेश्येला देव का म्हणता येऊ नये? त्याला असे प्रश्न पडले की त्याचं पाऊल आपसूक त्या वस्तीकडे वळायचं. तेव्हा मध्यरात्र संपून गेलेली असायची. शेवटचं गिऱ्हाईक गेलं की जुबेदा बोलत बसायची त्याच्याबरोबर. धर्म, पंथ, जात या पलीकडे असणाऱ्या या गणिकांना कोणी आपल्या काव्यात मांडलं, कोणी त्यांच्यावर पिक्चर काढून लाखो रुपये कमवले, कुणी तिच्यावर मोठे मोठे लेख लिहिले, वाहवा मिळवली. ती मात्र आहे तिथेच राहिली, कठपुतळ्या भावलीसारखी. प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना मानसिक आधार मात्र आपण दिला नाही, कारण सभ्यतेचं कातडं पांघरलेले आपण इज्जतदार लोक बदनाम होणार. <laughs> म्हणून आजवर टाळत आलो अशा गोष्टींना. आपल्याला फक्त त्यांच्यावर वाचायला आवडतं, तेही मिटक्या मारत. आंबट शौकीन असणारी आपली ही दुनिया खरं तर त्यांच्यापेक्षा खूपच बदनाम आहे. त्यानं त्याला विचारलं, घर जाने को मन नहीं करता तेरा? तेव्हा आपल्या मोकळ्या सोडलेल्या केसांचा बुचडा बांधत ती म्हणाली, भैया मन तो बहुत करता है कि मैं अपने घर जाऊं, माँ बाप को जी भर के देखूं, छोटे भाई को बाहों में भरकर खूब चूम लूं, उसे खिलाऊं पिलाऊं, उससे बातें करूं. पर क्या है ना भैया, मेरे जाने से उनकी गई हुई इज्जत वापस तो नहीं आएगी ना, इसलिए नहीं जाती मैं. कभी कभी मनी ऑर्डर करने का मन करता है, लेकिन भेजे हुए पते पर ढूंढते ढूंढते मेरे अपने लोग आएंगे तो मुझे यहाँ देखकर क्या सोचेंगे, यही सोचकर मेरा जी घबराता है भैया. तिचे डोळे भरले की त्याला त्या पवित्र गंगेचं दर्शन व्हायचं. मग तिच्या गालावरून ओघळत सुसाट सुटणाऱ्या शेकडो जलधारांचा अभिषेक त्याच्या मनावर व्हायचा. तेव्हा तेव्हा लिहिलं जायचं एक सुंदर काव्य त्याच्या हातून. पण वेदना मांडली की लोकांनी वाहवा करावी याची अपेक्षा कधीच केली नाही त्यानं. मैं लिखू मैं लिखू क्या इस पर? तो तिचे डोळे पुसत म्हणाला. तेव्हा रडून मोकळ्या झालेल्या तिनं म्हटलं त्याला, दर्द तो दर्द होता है, उसका सौदा नहीं होता भैया. दुनिया में ऐसी कोई भी दवा नहीं जो दर्द बांट सके. तू लिखेगा, लोग पढ़ेंगे, तेरी लिखावट की दाद देंगे लोग, तेरी कविता मुझ तक पहुंचने का जरिया हो सकती है, लेकिन लेकिन वह रास्ता कोई नहीं चुनेगा, क्योंकि लोगों की अपनी अपनी मंजिल होती है, अपने अपने रास्ते होते हैं. तो सुन्न होऊन ऐकत होता हे सारं. घड्याळात 2चे ठोके पडले तेव्हा तो उठला. त्याला किती मिळालं होतं तत्वज्ञान तिच्याकडून, पण तिला खूप बोलायचं होतं, खूप काही सांगायचं होतं, पण वेळ नव्हता. तो पाठमोऱ्या वळून त्या अंधारात गुडूप होत राहिला. तेव्हा तिच्या मनात एकच गाणं रुंजी घालायला लागलं होतं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.